व्हिडिओमध्ये मेथीची भाजी कशी बनवायची मी दाखवणार आहे. मी मेथीची भाजी आता धुवून घेतलेली आहे. तर चला आपण मेथीची भाजी बनवण्यासाठी कढई गरम करून घेऊया. करून मी त्यामध्ये थोडं तेल गरम केलेलं आहे. त्या तेलामध्ये मी थोडं लसूण टाकते व त्यामध्ये मिरची पण मी टाकून घेते, त्यामुळे भाजी तिखटही होते. ज्यांना आवडत नसेल त्यांनी मिरची नाही घातली तरी चालते. आता मी छान असे भाजून घेते. गॅस मी मध्यमच ठेवणार आहे. आता मी मगाशी धुवून घेतलेली मेथीची भाजी त्या तेलामध्ये टाकत आहे. व ही पूर्ण भाजून घेते. आता आपली भाजी सगळी मिक्स करून झालेली आहे. यामध्ये मी एक चमच नमक टाक टाकून घेते व हे मिक्स करून घेते. व हे पाच ते सहा मिनिटं उकडण्यासाठी. आता आपली पाच ते सहा मिनिटं झाली आहे, त्यामुळे आपण यावरची झाकण काढू व हे थोडे हलवून घेऊ. व मी काही शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे, ते शेंगदाणे मी यामध्ये टाकत आहे. व हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घे. माझे थोडे शेंगदाणे जास्त झालेले आहे, तुम्ही थोडे कमी पण टाकू टाकू शकता. भाजी आता पूर्णपणे तयार झाली आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.